एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, येस, हा सुशीलजी बरोबर, टोटल 11,000 भरायचे. हो बरोबर आहे. चला लवकर. सर मला काही समजत नाही, मी फ्रेशर आहे, मला जमेल का? येस, तुम्ही फ्रेशर आहात म्हणूनच तुम्हाला काय कोर्स पण आहे, ट्रेनिंग आहे, इंडिकेटर सगळं आहे ना तुम्हाला, काय टेन्शनचं काम नाहीये, सगळे तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणारच आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. आणि आज तुम्ही निर्णय घेताय म्हणून 1000 रुपये डिस्काउंट आहे बरं का. हा डिस्काउंट परत कधीही मिळणार नाही. पहिले 4 मिनिटं संपत आलेली आहेत, पहिले 4 मिनिटं संपत आलेली आहेत. सर मी कोल्हापूरला असतो, मला पुणे देण्याची गरज आहे का? नाही, मला भेटायला या तुम्ही कधी पण, तुम्हाला एवढ्यासाठी येण्याची गरज नाही, तुमचं सगळं ऑनलाईन होणार आहे. तुम्ही पेमेंट केलं, पूर्ण पेमेंट केलं की तुम्हाला लगेच सर्व्हिस चालू करून दिली जाईल पुढच्या अर्ध्या तासात. उद्यापासून ट्रेडिंग चालू, इन्व्हेस्टिंग चालू. Amit B Kumar sir, webinar हो गया सर, दिखा के सर. अडकून राहू नका, काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे, सांगा मला. स्क्रीनशॉटचा नंबर तुमच्या चॅट बॉक्समध्ये आहे बघा. Last 5 minutes to go. Sushilji स्क्रीनशॉटचा number दिलाय बघा ना चॅट बॉक्समध्ये. काही लोक असे बघत बसले असतील, काय करू काय करू, घेऊ का नको, घेऊ का नको, है ना. Mitesh sir payment done, thank you, धन्यवाद. नाही असं होणार नाही, असं होणार नाही. सायली म्हणून आहे, नाही असं होणार नाही, येणार ना ते. हा तर काही लोक म्हणजे मला कमाल गोष्टीची अशी वाटते की हजारो लाखो रुपये आपण चुकीच्या पद्धतीने ट्रेडिंग इन्व्हेस्टिंग करून लॉस करून घेतो, तर आपण विचार नाही करत.
येते का लक्षात? Yogesh sir, payment done, thank you, धन्यवाद सर. पैसे घालवतो तिथे विचार नाही करत, महागड्या वस्तू आपण घेतो तिथं आपण विचार नाही करत, बरोबर की नाही? पण एक गोष्ट अशी आहे की जी लाईफ चेंज करणार आहे तुमचं. मग अशा गोष्टीसाठी जर तुम्हाला 11,000 रुपये आज जास्त वाटत असतील किंवा खर्च जर वाटत असेल तर तुमच्या थिंकिंगवर तुम्हाला काम करण्याची गरज आहे. You are on wrong track. घेतला तो नीलम जॉईन केला तो त्यामुळं विनायकजी, याचा अर्थ तुम्ही डिटेल नीट ट्रेनिंग घेतलेलंच नाहीये सर. नाही घेतलं तुम्ही सर. तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही टीमला कॉन्टॅक्ट करा. असं कसं होईल? मी बोलू आपण. Rishikesh sir, payment done, thank you, धन्यवाद सर. पेमेंट बऱ्याच लोकांनी करून स्क्रीनशॉट शेअर केलेला नाहीये आणि चॅटबॉक्समध्ये टाकलेला नाहीये. प्लीज असं करू नका, असं करू नका. लास्ट 3 मिनिट्स गो. हे बघा, ही तुम्हाला जर खर्च वाटत असेल तर तुमचं काम नाही आहे, ही इन्व्हेस्टमेंट आहे. पैसा पैशाला खेचतो, हे इन्व्हेस्टमेंट आहे. हे पैसे तुम्हाला रिटर्न तुमच्याकडे येणार आहेत. येते का लक्षात? येणार आहेत रिटर्न. 10,000 प्लस लोकांचा हा विश्वास आहे. 10,000 प्लस, 10,000 प्लस. कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, विचारा. अजूनही वेळ गेलेली नाहीये. काय शंका आहे? फक्त स्क्रीन बघत नका बसू असं, काय करू काय करू काय करू, है ना? काय तुम्हाला शंका असेल तर विचारा. काही शंका असेल तर तुम्ही इथं मला विचारू शकता. काय काय सर, मी 5 लाख रुपये लॉस केलेला आहे, रिकवर होऊ शकतो का? का नाही होणार रिकवर? होऊ शकते ना रिकव्हरी. त्यासाठी निर्णय घ्यावा लागेल, डिसिजन घ्यावा लागेल. हा indicator Appasaheb Jadhav sir, indicator angel ॲपला नाही चालणार. ट्रेडिंग हा वेगळा विषय आहे. तुम्ही इंडिकेटर मोबाईलवर, लॅपटॉपवर बघणार आणि ट्रेड घेणार तुमच्या ट्रेडिंग ॲपमध्ये. कनेक्ट नाही होणार. तुम्हाला हे व्ह्यूसाठी आहे, बघून तुम्ही ट्रेड घेणार तिकडे सर. कळलं का? हा, टायमरकडे लक्ष द्या. Tushar sir, payment done, thank you, धन्यवाद. युट्यूबला ट्रेडिंगसाठी किती कॅपिटल यूज करावं लागेल सर? तसं बघायला गेलं तर 15-20 हजारापासूनही तुम्ही इनिशियल सुरुवात करू शकता सर, करू शकता.
पेमेंट केल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवायला विसरू नका आणि चॅटबॉक्समध्ये पेमेंट डन असं मेसेज टाकायला विसरू नका. Last 1 minute to go. Ketan Shirbhate sir, payment done, thank you sir. Please share the screenshot. Screenshot नाही आला तर पेमेंट कन्सिडर होणार नाही, कारण आम्हाला कळणार नाही पेमेंट कोणाचं आलेलं आहे. इथे का लक्षात टाका स्क्रीनशॉट. नंबर दिलेला आहे स्क्रीनशॉटचा, नंबर दिलेला स्क्रीनशॉटचा. Last 30 seconds to go, 30 seconds to go, 20 seconds to go. आता मला काय लोक रिप्लाय की सर पेमेंट करतोय, पेमेंट करतोय, थांबा जरा, टायमर वाढवा. मग इतका वेळ दिला होता ना, इतका वेळ दिला होता ना, मग इतका मी बोलतोय ना तुम्हाला की निर्णय घ्या, डिसिजन घ्या, ऍक्शन घ्या. हरकत नाही, ठीक आहे. काही लोकांचं पेमेंट राहिलेले आहेत. मी इथं शेवटचे 5 मिनिटं वाढवतोय. लास्ट 5 मिनिट्स, आपण लास्ट 5 मिनिट्स, शेवटचे 5 मिनिट. चला, कोण राहिलेले अजून? रिप्लाय पण करा मला. कोण कोण राहिलेले अजून? कोण राहिलेलं आहे अजून? रिप्लाय पण करा. कोण राहिलेलं आहे अजून त्यांनी रिप्लाय पण करा. चला लवकर. हे बघा, तुम्ही ठरवायचं तुम्हाला करायचंय काय. या जगात प्रत्येक माणूस सक्सेस होत नाही, प्रत्येक माणूस मोठा होत नाही. का? कारण निर्णय क्षमता नसते, ती ऍक्शन घेण्याची ताकदच नसते. निर्णय हे घ्यावे लागतात, डिसिजन घ्यावे लागतात, ऍक्शन घ्यावे लागते. जी लोक सक्सेसफुल होतात ते त्यांनी निर्णय घेतलेले असतात. तुम्हाला काय करायचे तुम्ही ठरवा. 90-95% लोकांसारखं आहे तिथंच राहायचंय का? आहे तेच लाईफ जगायचंय का? का 5 ते 10% लोकांसारखं काहीतरी वेगळं करून दाखवायचं? चॉईस तुमचा आहे. मग जर वेगळं करून काही दाखवायचं असेल तर वेगळे निर्णय पण घ्यावे लागतात. वेगळे निर्णय घेण्यासाठी समोर तुमच्या गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे आणि आज स्पेशल डिस्काउंट पण आहे. त्यामुळं तुम्ही जर निर्णय घेत नाही आहात हा सुशीलजी, ऑफिस ॲड्रेस तुम्हाला टीम देईल. जर तुम्ही निर्णय घेत नाहीये तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. Appasaheb Jadhav sir, payment done, thank you, धन्यवाद. स्क्रीनशॉट शेअर करा. सुशील नवगिरे सर, पेमेंट केलं का तुम्ही? सुशील दोन आहेत. सुशील नवगिरे सर, बरं आता रिप्लाय आलाय सुशील देसाई सर. काय भानगड आहे? दोघांपैकी कोणातरी एकाचं पेमेंट आलेलं आहे. सुशील नवगिरे सरांचं पेमेंट आलेलं आहे. सुशील देसाई सर, आपण पेमेंट नाही केलं का? हा ठीक आहे ना सर, हॉस्पिटल तुम्ही जॉब करतायत. हा मग तुम्हाला लाईफ चेंज करायचं असेल ना सर, लाईफ चेंज करायचं तर मग निर्णय घ्यावा लागेल ना sir. Appasaheb Jadhav sir, payment done, screenshot पाठवा सर, स्क्रीनशॉट प्लीज. हा माझ्या बाजूने मी तुम्हाला इनफ समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॉईस तुमचा आहे, तुम्ही काय करायचंय, तुम्हाला काय करायचंय तुम्ही ठरवा, चॉईस तुमचा आहे. मी थांबेल आता इथं, माझा आवाज थांबेल, माझा व्हिडिओ थांबेल, पण अजूनही शेवटचे 2 मिनिटं आहेत. चॅटबॉक्स चालू आहे, ही स्क्रीन चालू आहे आणि निर्णय घ्या, डिसिजन घ्या, ॲक्शन घ्या. Don't waste your time, time waste घालू नका. 2026 जर गाजवायचं असेल, चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग इन्व्हेस्ट करून पैसे कमवायचे असतील, मोठं व्हायचं असेल, तर you need a strategy, you need a guidance, you need a education. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत वेलबुस्टच्या माध्यमातून. त्यामुळे ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी मिस करू नका. मी थांबतो इथं, व्हिडिओ थांबेल, आवाज थांबेल, पण अजूनही बुकिंग चालू आहे. पटकन निर्णय घ्या. Don't waste your time. आपण एकत्र पुढे जाऊ, एकत्र पैसे कमवूयात. Thank you, धन्यवाद.